तर आज आपण मॅथ्स मधला मेजरमेंट म्हणजेच प्रमाण हा लेसन बघणार आहोत. मेजरमेंट मध्ये काय पहिल्यांदा बघणार आहोत लेंथ म्हणजेच लांबी. लांबीमध्ये अगोदर पण शिकलेलं आपण. हे जे काही 7 पार्ट आहेत त्याच्यामध्ये पहिला आहे किलोमीटर, दुसरा हेक्टोमीटर, तिसरा डेकामीटर, चौथा मीटर, पाचवं डेसीमीटर आणि सहावं सेंटीमीटर, सातवं मिलीमीटर. हे जे काही 7 भाग आहेत आपण याला 7 भाऊ म्हणूया.
सात बाहू.
काय? 7 ब्रदर्स. पण सगळ्यात मोठा आहे किलोमीटर आणि सगळ्यात लहान आहे मिलीमीटर. त्या पद्धतीनं आपण एकचा डिवायडेशन केलोय. 1 किलोमीटर बरोबर 10 लाख मिलीमीटर होतोय, बरोबर? त्याच पद्धतीनं मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. हे माहित झालं तुम्हाला? म्हणजे 1 किलोमीटर बरोबर 10 हेक्टोमीटर, 10 हेक्टोमीटर आणि 100 डेसीमीटर, 1000 मीटर, 10,000 डेसीमीटर, 1 लाख सेंटीमीटर आणि 10 लाख मिलीमीटर. आता मी असा प्रश्न विचारलो तर तुम्हाला 1 किलोमीटर बरोबर किती मीटर? 1 किलोमीटर बरोबर किती मीटर होईल? माही?
1000 मीटर.
1000 मीटर, बरोबर. तर 5 किलोमीटर बरोबर किती मीटर?
5 किलो.
5 किलोमीटर बरोबर किती? 5000 मीटर, बरोबर. मग सांगायचं म्हणजे फॉर एक्झाम्पल घेऊयात. मगाशी आपण घेतलं होतं की रुपयामध्ये कन्वर्ट करूया. माझे 7 भाऊ आहेत, माझे 7 भाऊ समजतो मी, हेच किलोमीटर पासून ते मिलीमीटर पर्यंत. माझा सगळ्यात मोठा भाऊ किलोमीटर, सगळ्यात मोठा भाऊ किलोमीटर, त्याला मी 5 रुपये दिले, म्हणजे माझे घरचे 5 रुपये दिले. मी आहे चौथ्या नंबरचा. चौथा नंबर कोण आहे? मीटर. मी चौथ्या नंबरचा आहे, मीटर माझं नाव. तर मला किती मिळायला पाहिजे? मला किती मिळायला पाहिजे?
500.
500. आदित्य?
5000.
5000 रुपये मिळायला पाहिजे. तर हे मी माझं झालं. आता इथं मी काही ब्लँक दिलोय, इथं तुम्ही लिहायचे तुम्हाला. बघूयात तुम्ही लिहिताय का. 5 किलोमीटरला किती हेक्टोमीटर होतोय, 5 किलोमीटरला किती मीटर होतोय आणि 5 किलोमीटरला किती सेंटीमीटर होतोय. आपलं फूटपट्टी असते ना, किती फूट, एक फूट मध्ये किती असतो ते सेंटीमीटर? 30 सेंटीमीटर असतो, बरोबर. आता 1 सेंटीमीटर मध्ये किती मिलीमीटर असतोय?
1 सेंटीमीटर बरोबर किती मिलीमीटर? 10. बरोबर. त्याच पद्धतीनं 5 किलोमीटरचं कन्वर्ट करूयात आपण. चल रानू येईल, अगोदर रानू येईल. 5 किलोमीटरचं हेक्टोमीटर मध्ये कन्वर्ट. गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. म्हणजे रानूने काय केले? 5 किलोमीटरचा हेक्टोमीटर मध्ये एक शून्य वाढवले.
एक शून्य.
आता पुढचं राहिलंय मीटर मध्ये कन्वर्ट करायचे. 5 किलोमीटरचा मीटर मध्ये कन्वर्ट करायचे. आता कोण येणार? साखरे का? बरोबर आहे का?
हो.
हो. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. 5 किलोमीटर बरोबर 5000 मीटर. आता शेवटचं राहिलं सीएम, चीफ मिनिस्टर. आपण HM headmaster, M म्हणजे मास्टर आणि सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर. आता चीफ मिनिस्टर कोण सोडवणार?
सर मी, सर मी, सर मी, सर मी.
आदित्य.
सर मी.
किती झालं आदित्य? 5 लाख सेमी. सेमी म्हणजे सेंटीमीटर. बरोबर आहे ना? कळालं तुम्हाला कन्वर्ट कसं करायचे?
हो.
किलोमीटर पासून ते मिमी म्हणजे मिलीमीटर पर्यंत कसं कन्वर्ट करायचे. इकडं बघा, इथं पण सोडवा तुम्ही.
हो.
मी इथं एक्झाम्पल देतोय.
हो सर.
बरोबर? एक्झाम्पल तर 800 DCM. DCM म्हणजे काय? लंबन काय सांगितलं होतं मी? Deputy chief minister. बरोबर. आता ह्याचं काय करायचं आपल्याला?
की
किलोमीटर मध्ये. कोण करणार?
किलोमीटर. किलोमीटर.
हा, किलोमीटर मध्ये करायचे. कोण करणार? DCM च किमी मध्ये करायचे. कोण करणार? हा, सोनाक्षी.
बरोबर आहे? नो. कोण करणार मुलामध्ये? मुलामध्ये सूरज. सोडव. 80 किमी. चुकीचं उत्तर सोडवत आहात तुम्ही. No, no, wrong.
Sir, मी. Sir, मी.
Prathamesh.
Ranu.
का?